आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, 9257917177. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे 9577711711. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे 9284122004. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कोणाला फायदा आहे देवेंद्र फडणवीसला टार्गेट केल्यामुळे? जसं तुम्ही म्हणालात, फक्त आणि फक्त टार्गेट एकच, देवेंद्र फडणवीस. ही देवेंद्र फडणवीसची जी काही शक्ती आहे, लोकांचं प्रेम आहे, हे कोणाला समजतं? ते कोणाला घातक वाटतं? देवेंद्र फडणवीसमुळे कोणाला धोका आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इकोसिस्टीम कोण चालवत आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का, असा प्रश्न मला पडतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.